लोकसभा निवडणुकीत महायुती आणि इंडिया आघाडीच्या प्रमुख पक्षांविरोधात वंचित आघाडीनंही उमेदवार दिल्यानं तिरंगी लढतीचा सामना रंगणार आहे. सुनील तटकरे, अनंत गीते यांच्या लढतीत आता वंचित आघाडीच्या उमेदवाराचीही विशेष चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी रायगड लोकसभा उमेदवार म्हणून महाडमधील कुमुदिनी चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महिलेला दुसऱ्यांदा उमेदवारी वंचितनं दिली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुमन कोळी यांनी वंचिततर्फे लोकसभा निवडणूक लढवली होती. कोळी यांना पंचवीस हजार मताधिक्य पडलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कुमुदिनी चव्हाण आपला करिश्मा दाखवतील का? वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
देशात लोकसभा निवडणुकीचं रण चांगलंच तापलेलं आहे. देशामध्ये इंडिया आघाडी आणि महायुती या दोन घटक पक्षामध्ये, मित्रपक्षांमध्ये सामना रंगणार आहे. रायगड लोकसभेची निवडणूक ही अत्यंत रंगतदार होणार आहे, कारण या ठिकाणी इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे अनंत गीते हे निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला महायुतीचे सुनील तटकरे हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. या दोन उमेदवारांची घोषणा झालेली असताना आणि प्रचाराच्या तोफा तापलेल्या असताना, धडाडत असतानाच यामध्ये रंगतदार अशी लढत जी आहे ती वंचित बहुजन आघाडीची. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागून राहिलेल्या रायगडमध्ये मराठा समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देऊन एक नवीन खेळी केलेली आहे. कुमुदिनी चव्हाण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. ग्राउंड लेवलला त्या एका वाडीमध्ये आलेल्या आहेत आणि तिथे काय परिस्थिती आहे आणि एकूणच त्यांची उमेदवारी या दोन तगड्या आणि बलाढ्य उमेदवारांना कशी मारक ठरेल की फायदेशीर कुणाला ठरेल हे आपण या ठिकाणी जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, कशी ही लढत होईल, काय सांगता? रायगडसह मोठा मतदारसंघ आपल्या वाट्याला आहे, मतदारांची संख्या कशा पद्धतीनं आहे आणि एकूणच आपल्याला कशा पद्धतीनं ही उमेदवारी मिळाली, त्याची संधीचं सोनं कसं करा?
अ, मला प्रथमतः अ, बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आत्ता आपण अ, इथे दरडग्रस्त भाग जो आहे दासगाव इथे आहोत. इथे लोकांना घरंसुद्धा बांधून दिलेलं नाही आहे, आज एकोणीस वर्ष झालं. प्यायला पाणी नाही आहे आणि ही लोकं एकमेकाला बाटलीत घालण्याची भाषा करतायत, एकमेकावर आरोप करतायत. आज तीस चाळीस वर्ष यांनी खासदारकी उपभोगली आहे, परंतु समाजाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. मग यांनी विकास केला कोणाचा? म्हणून माझ्यासारख्या शिक्षिकेला या राजकारणामध्ये किंवा या लोकसभेच्या उमेदवारीमध्ये किंवा निवडणुकीमध्ये येण्यासाठी भाग पडला. कारण जर आपण असं म्हणत राहिलो की विकास झाला पाहिजे तर त्यासाठी कोणीतरी उतरलं पाहिजे आणि हेच माझं शैक्षणिक आणि सामाजिक कार्य बघून बाळासाहेबांनी मला ही संधी दिलेली आहे. त्यांच्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल.
ताई, कोणकोणते विकासाचे मुद्दे जे घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहात? ज्या पद्धतीनं दोन बलाढ्य उमेदवार तुमच्या समोर आहेत, अनंत गीते आहेत, सुनील तटकरे आहेत, हे आव्हान आहे का या निवडणुकीमध्ये?
आव्हान असं मला वाटत नाही आहे, कारण माझा एक अभ्यास असा मला सांगतो की कोकणामध्ये बेरोजगारी अतिशय प्रमाणामध्ये आहे. एवढं पर्यटन स्थळ असणारं आमचं कोकण आहे, हिरवं नटलेलं कोकण आहे, इथे बेरोजगारी जास्त प्रमाणामध्ये आहे. सत्तर टक्के घरं ही बंद आहेत. होळीच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस हे टाळे उघडले जातात आणि मग ही बेरोजगारी थांबवण्यासाठी मला जे जे करता येईल, छोटेखानी कारखाने आहेत किंवा छोटे उद्योग आहेत, ते उभं करण्यासाठी मी नक्कीच सहकार्य करेल. कारण आत्ता आपल्या भागामध्ये एम I D C आहे. या एम I D सीमध्ये काम करणाऱ्या जर लोकांचा तुम्ही विचार केला तर कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आपल्या मुलांना घेतलं जातं. परमनंट आपल्या मुलांच्या सह्या कुठेच नाही आहेत. मग आपल्या मुलांना रोजगार उपलब्ध होतच नाही आहे असं मला वाटतंय.
वंचित बहुजन आघाडी म्हटलं की वंचितांचा विकास आणि वंचित घटकांचा समावेश यामध्ये प्रामुख्याने असतो. कशा पद्धतीनं वंचितांचा विकास साधला जाईल, आत्तापर्यंतच्या विकासामध्ये राहिलेल्या त्रुटी कोणत्या आहेत आणि कशा पद्धतीनं पुढं वंचितला जर संधी मिळाली लोकसभामध्ये लोकसभेमध्ये संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये जर आपला सहभाग त्या ठिकाणी निर्माण झाला तर कशा पद्धतीनं या पुढची पाऊल वाट असेल?
नक्कीच त्रुटी भरपूर आहेत, कारण अठरा पगड जातीतला वंचित जो घटक आहे तो खरंच मागासलेला आहे, खरंच त्यांचा विकास झालेला नाही आहे. जर तुम्ही अनेक आदिवासी वाड्यांमध्ये गेले, साध्या घरांमध्ये कुठे कुठं कोणत्याही गावातल्या टेकडीवरच्या घरांमध्ये गेले तर घरं बांधलेली नाही आहेत. तुम्ही साधं सोपं उदाहरण आहे, कुठल्याही आदिवासी वाडीमध्ये जा, सगळी कुडाचीच घरं आहेत. त्यांचा अधिकार नाही का त्यांना चांगली घरं मिळणं, त्यांना रोजगार मिळणं हे त्यांचा अधिकार नाही का? कारण सहा महिने ही लोकं घरी असतात, सहा महिने ही बाहेर असतात. तसंच सगळी जी जाती, तुम्ही जे वंचित घटक सांगितला तर याच्यामध्ये मराठा वंचित घटकसुद्धा मोडतो, जो गरीब आहे, मुस्लिम वंचित घटकसुद्धा आहे, कोळी माझा समाज आहे, या सगळ्यांसाठी काम करण्याची संधी मला मिळवलेली आहे.
रायगड आणि कोकणामध्ये जर आता ला रायगड लोकसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर एकूण सहा विधानसभा क्षेत्र आहेत, ज्यामध्ये अलिबाग असेल किंवा पेण असेल, श्रीवर्धन असेल, महाड असेल, गुहागर आहे, दापोली आहे. तर यामध्ये या मतदारसंघापर्यंत आपण ह्या अत्यंत कमी कालावधी आहे, आपली उमेदवारी देखील उशिरा जाहीर केलेली आहे, इथपर्यंत आपण पोचाल का? प्रचाराची धुरा कशा पद्धतीने कार्यकर्त्यांवर सोपवली?
शंभर टक्के ह्या सगळ्यांमध्ये मी पोचणार आहे. वेळ जरी माझ्याकडे कमी आहे असेल तरी स्ट्रॅटर्जी वापरणार आहे, सोशल मीडिया आहे. ह्या सहा विधानसभांमधल्या काही काही जे संपर्क प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झालेला आहे आणि मला मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे अंदर की बात आहे, तीन एम एल ए मेरे साथ आहे, त्याच्यामुळे फुल कॉन्फिडन्स आहे का मी मीच निवडून येणार आहे.
मुस्लिम असेल, S C S T N T V G N T O B C हा सर्व समाज घटक आहे, बुद्धिस्ट समाज आहे. हे मतं आपल्या पारड्यामध्ये आणण्यासाठी तुमचे कसे प्रयत्न असतील? एकूणच जर आपण बघितला तर आता अनंत गीतेंनी मोहल्ल्यामध्ये मोहल्ला अभियान या ठिकाणी राबवलं आहे. गावा गावागावामध्ये ते जाऊन मोहल्ल्यामध्ये त्या ठिकाणी सभा घेतात. मुस्लिम मतदार असेल, बौद्धवाड्या असतील, आदिवासी वाड्यापाड्यात कसं पोचाल?
मी तीन चार वर्ष झालं अनेक शैक्षणिक कार्य करते, सामाजिक कार्य करते. या अनुषंगाने ऑलरेडी मी यांच्यापर्यंत पोहोचलेलीच आहे. फक्त मला आत्ताचे जे आहे आता ह्या वीस दिवसामध्ये अजून पोचायचं आहे, त्यासाठी माझ्या वंचितच्या घटकांपर्यंत आणि वंचितचे जे तालुका अध्यक्ष आहे, वंचितच्या ज्या कमिटी आहे त्यांच्यामार्फत ऑलरेडी मी पोहोचत आहे.
हे जर मतांचं ध्रुवीकरण जर झालं, मतांची विभागणी झाली, तर ज्या पद्धतीने जर वंचितची सीट नसती तर अनंत गीते किंवा सुनील तटकरे यांच्यामध्ये टक्कर झाली असती आणि कुणाचा तरी विजय झाला असता. परंतु आता ह्या मतांच्या ध्रुवीकरणामध्ये ह्या दोघांना फायदा होईल की तुम्हाला फायदा होईल, काय वाटतं?
अर्थात मलाच फायदा होईल, कारण माझाच विजय निश्चित आहे हे मला फुल कॉन्फिडन्स आहे. कारण का माहिती आहे का, मला याच्यामध्ये मुस्लिम समाज जो आहे माझा तो माझ्या पाठीशी आहे, मी मराठा समाजाची आहे, माझा मराठा समाज माझ्या पाठीशी आहे, वंचित घटक सगळेच माझ्या पाठीशी आहेत, बारा बलुतेदार माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे विजय विजय निश्चितच माझा आहे.
कोकणाच्या विकासावर जर बोलताना आपण बघितलं तर कोकणाच्या मूलभूत समस्या, मूलभूत प्रश्न, वर्षानुवर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न कोणते आहेत आणि त्या प्रश्नांवर आपण काम करणार आहात का येत्या काळात?
सगळ्यात पहिला प्र जो प्रश्न आहे तो पर्यटन प्रश्न आहे. कारण कोकणामध्ये एवढे पर्यटक येतात जातात तरीसुद्धा पर्यटनाच्या सुविधा कुठे आहेत आपल्याकडे? आत्ताशिक आपला गोवा हायवे बनतो तो सुद्धा सुसज्ज स्थितीमध्ये नाही आहे.
ई व्ही एम असेल किंवा ज्या पद्धतीनं आता आपण बघतोय की असं म्हणतात की ई व्ही एमचा इफेक्ट जर काही केला किंवा ई व्ही एममध्ये काही गडबडी झाली तर उमेदवार पडतील किंवा निवडून येतील, अशा पद्धतीचं ई व्ही एमचा दृ दृष्टिकोन जो आहे त्याविषयी कसा आहे, काय कसं मत आहे?
मला तर असं वाटतं का ते मशीन नसावंच, परंतु आता सगळ्यांच्या बरोबरीनं ते आहे तर त्याला ॲक्सेप्ट करावं लागेल.
एकूणच आपण बघतोय की माझा शेवटचा आपल्याला प्रश्न आहे, ज्या पद्धतीनं या देशामध्ये ई डी असेल, सी बी आय असेल, आयकर विभाग असेल, यांच्यामार्फत ज्या कारवाया होतात, ज्या नेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला जातो, त्यानंतर ते जेव्हा भाजपच्या संपर्कामध्ये येतात त्यानंतर त्या कारवाया शिथिल होतात. या सगळ्या प्रक्रियेकडं कसं बघता? ज्या पद्धतीनं विरोधक हे खूप प्रकर्षानं पोटतिडकीनं मांडतात की हे जे काही चाललेलं आहे ते संविधानाला, लोकशाहीला घातक आहे, उप हुकुमशाही आणि तानाशाहीकडे ही वाटचाल आहे, कसं बघता तुम्ही या सगळ्या गोष्टींकडं? ह्या कारवाया भाजपमध्ये गेल्यानंतर त्या कारवाया शिथिल का होतात की होत नाहीत, कसं वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय संविधान वाचवण्यासाठी सगळ्यांनीच महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन आघाडीलाच मतं द्यावं, कारण संविधान वाचणं ही काळाची गरज आहे. संविधान ज्याला ज्याला कळालं त्याला ते का वाचावं, का वाचलं गेलं पाहिजे ते समजतंय. तुमचा जो आत्ता प्रश्न होता की तिकडे गेल्यानंतर बी जे पी गेल्या मध्ये गेल्यानंतर किंवा ईडीच्या प्रश्नाबद्दल, त्याबद्दल मी एकच सांगेल की मला मलाच काय साध्यासुध्या माणसालासुद्धा वाटतंय की काही प्रॉब्लेम झाला का ह्या ज्या संस्था आहेत, ज्या संस्थांची भीती दाखवली जाते आणि लोकं तिकडे जातात.
एकूणच आपल्यासोबत होत्या वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण आणि यांनी आपल्याशी आपल्या माध्यमावर बोलताना स्पष्ट केलेलं आहे की संविधान वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला बहुमतानं निवडून आणलं पाहिजे, ही काळाची गरज असल्याचंही त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.